अ, नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
अ, पराक्रम विक्रम टोंपे, राहणार लिंबा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
आपण अ, हळद पिकाची लागवड केली एस सी टी वैदिक तंत्रज्ञानावर.
बरोबर.
लागवड तारीख अ, काय आहे ह्याची?
आपण शंभर टक्के सीट वैदिकवर हा हळदीचा प्लॉट केलेला आहे. हळद आपण म, आमच्या शेती करतो तसा वडिलां माझे वडील शेती करतात, मी शेती करतो तेव्हापासून फक्त पहिल्यांदा आपण हळदीचा प्रयोग केलेला आहे. आणि ह्या हळदीची तारीख तेरा जून दोन हजार पंचवीसला आपण हळदीची लागवड केलेली आहे. चार फुटात दोन ओळीतलं अंतर आहे आणि दोन परत दोन रोपातलं अंतर अ, नऊ इंच बाय एक फूट आहे. आणि याला आपण अ, पूर्ण शंभर टक्के सी टी वैदिक अ, कृषी अमृत दहा ते बारा बॅग, शक्ती दोन, सम्राट दोन, मिरॅकल एक व ह्युमस गोल्ड एक अशा पद्धतीनं बेसल डोस दिलेला आहे.
बर
हळद उगवायलाच एक वीस दिवस ते पंधरा दिवस, पंचवीस दिवस लागतात.
हां.
आपण बघू शकतोय आज म्हणजे पासष्ट ते सत्तर दिवस, सत्तर बहात्तर दिवस झालेले आहेत. आणि हळदीचं पीक एकदम अ, म्हणजे म्हणतात अ, बगर केमिकल शिवाय शेती होत नाही, पण आपण बघू शकतोय अ, एकही दाणा इथं दोन वर तिसरं वर्ष आहे आपण इथं कसल्याही प्रकारचं एक ग्रामही केमिकल वापरत नाहीत. आपल्याकडं केमिकलचं दुकान आहे तरी आपण अ, तीन वर्ष झालं स- सलग अ, शेतीमध्ये एस सी टी वैदिक तंत्रज्ञान वापरतो. तर अ, याला अ, पहिला बेसल डोस दिल्यानंतर क्रॉप चार्जर, सॉईल चार्जर व एनर्जी बुस्टरची पहिली ड्रिंचिंग व दुसरी ड्रिंचिंग सॉईल चार्जर आणि एनर्जी बुस्टरची दिली. त्याच्यानंतर दोन महिन्याला म्हणजे एक बारा दहा बारा दिवसापूर्वी दुसरा बेसल डोस दिला.
दुसऱ्या बेसल डोसमध्ये काय काय टाकलं?
दुसऱ्या बेसल डोसमध्ये सुद्धा कृषी अमृत अ, दहा बॅग, ग्रीन गुजरात दोन बॅग, रूट चार्जर दोन पॅकेट, न्यूट्री चार्जर दोन पॅकेट, पेस्ट क्लीनर दोन, हेल्थ चार्जर दोन आणि एस एस एम दोन दोन एक एक असा बेसल डोस देऊन याला पाणी दिलं आणि पाणी दिल्यानंतर परत सॉईल चार्जर, एनर्जी बूस्टर व क्रॉप चार्जरची ड्रिंचिंग केलेली आहे.
या, एकूण एक क्षेत्र किती आहे?
क्षेत्र एक एकरला एक अ, चार ते पाच गुंठे कमी आहे. एक एकरच्या हिशोबानं आपण पूर्ण क्षेत्र एक एकरच आहे. बेसल डोस एक एकरलाच टाकला होता, पण बेणं कमी पडल्यामुळं आपण तिकडं सहा सात लाईनला सात लाईनला अ, कापसू कापसाची ह कापूस अ, टोकन केलेला आहे.
कपाशी.
तर अ, आम्ही तरी म्हणजे खूप अ, जबरदस्त पीक आलेलं आहे. सत्तर बहात्तर दिवसाचं पीक आहे, तर खूप छान पद्धतीने आलेलं ते. पानाची क्वालिटी, बुंदा बघू शकतो आपण.
पाना पानाची साईज.
बुंद्या बुंद्या बघू शकतोय आपण आणि फुटव्याला पण आता सुरुवात झालेली आहे.
अ, आपल्यासोबत आम आपल्या तुमच्या गावचे सरपंच आलेले आहेत.
हो, आमच्या गावचे सरपंच सुद्धा आमच्या नेहमी सतत सोबत असतात.
हां,
त्यांनाही एस सी टी वैदिकबद्दल आमचे प्लॉट फिरत असताना आमच्यासोबत येत असतात. स- सरपंचालाही आवड आहे, त्यांनाही अं, म्हणजे ते पहिल्या ह्याच्या अगोदरही आलते इथं, तर ते सुद्धा म्हणले वा काय बगर केमिकलची खूप अ, जबरदस्त अ, असा प्लॉट आलेला आहे.
का आपल्याला काय वाटतं हे हळदीचा प्लॉट बघून अ, श्री टोंपे साहेबांचा अ, अ, पूर्ण विषमुक्त शेती आहे यांची.
छान शेती आहे आणि हळदीचा प्लॉट एक नंबर आलेला आहे.
इतर शेतकऱ्यांना वापरावं का? म्हणजे तंत्रज्ञाना तंत्रज्ञानाबद्दल काय मत आहे आपलं या?
वापरून बघायला काही हरकत नाही शेतकरी बांधवांनी. एक एक एकर करायला काय अडचण नाही.
नाही, प्रायोगिक तत्वावर शेतकऱ्यांना जर अ, माती बलवान आणि शेतकरी माती म- म- बलवान, पीक पैलवान आणि शेतकरी धनवान करायचा असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांना थोड्या क्षेत्रापासून शंभर टक्के वापर करून सुरुवात करायला काहीच हरकत नाही. आम्ही तर शंभर टक्के सांगतोय, एकशे एक टक्का सांगतोय, शंभर टक्के कंपनीच्या शेड्यूलप्रमाणे मातीला बलवान करा, शंभर टक्के शेतकरी धनवान झाल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.